ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता लिंबाचं पालं पडलेलं आहे, जेणेकरून आपण ते सगळे वरचे फक्त झाडांचे फक्त छाटणी करून दिलेली आहे मित्रांनो. पाहू शकता लिंबाचे 2-3 झाडे त्यांचे फक्त वरचे वरचे आपण छाटणी करून दिली आहे, कारण की ते जास्त वाढलं होते म्हणून आपले बारीक बारीक जे जे लाकडं असतात ते आपण तोडून घेतलेले आहे. आणि हे जे ते पाला पडलेला आहे लिंबाचा पाला ते आपण एका ठिकाणी गोळा करून त्याचे पण बारीक बारीक लाकडं काढून घेणार आहे. पण त्याला आपण एका ठिकाणी गोळा करून ठेवणार आहे, कारण की आता आपल्याला जे शेतात जे असं पडलेले आहे, हा कचरा म्हणून पडलेला आहे, तर हा कचरा आहे आपल्याला संपूर्ण साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला परत पाऊस आल्यावर साफ करायची गरज राहणार नाही, कारण की भरपूर कचरा झालेला आहे. म्हणून आपल्याला या कचरा उचलून घ्यायचा आहे आणि त्याच्यात बारीक बारीक लाकडं पण आहे, ते पण आपल्याला कामात येणार आहे, ते पण आपण काढून घेणार आहे मित्रांनो. तर आपण ते कामाला सुरुवात करतो मित्रांनो. तर आपण आता सुरुवात करतोय कामाला. या अशी पद्धतीने पडलेले आहेत बारीक बारीक लाकडं आहे, ते पण आपल्याला कामात येणारच आहे, जेणेकरून आपल्याला चुलीवरचं जेवण आपण बनवत असतो, म्हणून आपल्याला हे बारीक लाकडांचा पण आपण उपयोग करून घेतो, जेणेकरून आपल्याला स्वयंपाकासाठी लागणारं जे लाकडं आहे ते आपल्याला कामात येणारच आहे, ते वाया जाऊ शकत नाही. असं जर आपण पेटून दिले तर ते काही कामाचं नाही राहणार नाही. पण आपण जर त्यांना व्यवस्थित एका ठिकाणी असं गोळा करून ठेवून दिलं, ते सुकल्यानंतर ते आपल्याला कामात येऊ शकतात चुलीमध्ये लावण्यासाठी, कारण की आपल्याला चुलीवरचा स्वयंपाक कायमस्वरूपी केलं जातं आपल्या घरात. म्हणून आपण लाकडं बारीक बारीक जे झाडांची जी छाटणी आहे ती छाटणी आपण करून टाकतो वरचं वर, कारण की जेणेकरून आपलं जे शेतामध्ये जे कचरा पडणार आहे ते पडत नाही जास्त, थोडाफार तर पडणारच आहे पण जास्त पडत नाही, म्हणून आपण त्यांना तोडून घेतो बारीक बारीक, जेणेकरून ते घाण पण साफ होऊन जातो, झाडाची पण छाटणी होऊन जाते, परत आपलं घरातही कामात येतं ते लाकडं लावण्यासाठी. परत आपल्या ऐन वेळेस पावसात आपण भिजून आलो तर परत आपण शेकोटे वगैरे लाकडाच्या साहाय्याने आपण लाकडे लावून लाकडाचे शेकोटी पेटून आपण व्यवस्थित आपण थंडी वाजते आपल्याला तर आपण ते हातपाय असं आपण शेकून घेतो मित्रांनो, जेणेकरून आपल्याला थंडी वाजते तेव्हा तेव्हा ते लई कामात येते हे लाकडं, तेव्हा आपण कामात येतात. आणि परत आपल्या तर आपल्या पाणी वगैरे तापवण्यासाठी, गरम पाणी करण्यासाठी पण आपल्याला कामात येते लाकडं. म्हणजे असे भरपूर काही आपले कामामध्ये येतात ते लाकडं. म्हणून आपण थोडेफार लाकडं आपल्याला तोडावं लागतं. शेतामध्ये आपले भरपूर लाकडे नाल्याच्या काट्याला कडाला भरपूर आहे आपले लाकडं. तर आपण लाकडं अशा पद्धतीने तोडून घेतो. दरवर्षी आपण थोडं थोडं तोडतो, सगळे एकत्र नाही तोडत, कारण की जेवढं आपल्याला लागणार आहे वर्षभरात तेवढंच आपण तोडतो, जास्त तोडत नाही. जास्त तोडून आपल्याला काय फायदा होत नाही, त्या जेणेकरून ते लाकडं खराब व्हायला नाही पाहिजे. म्हणून आपल्याला जेवढं लागणारे लाकडं आहे तेवढंच आपण घेतो आणि तेवढं तोडतो. तर भावांनो, अशा पद्धतीने आपलं काम सुरू आहे. तर आता याच्या पुढं पण काम सुरूच राहणार आहे, जेणेकरून आपल्याला जे काम तर पूर्ण करावं लागणार आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मागं एवढे साफ करायचं बाकी आणि आपण याशी गड्डी करून ठेवलेली आहे. एक गड्डी आपण व्यवस्थित एका ठिकाणी गोळा करून ठेवून देऊ, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.